पालघरमधील लोकसभेची निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी असल्याची चर्चा सर्वत्र होतीये. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेली कमळवर बटन दाबा ही व्हिडिओ क्लिप नेमकी आहे तरी कुठली, मात्र ती पालघर जिल्ह्यातलीच असावी हे मात्र या चित्रावरून दिसतंय. पैसे देतो पण कमळावर बटन दाबा हा व्हिडिओ सध्या जिल्ह्यात सर्वत्र धुमाकूळ घालतोय. मतदानापूर्वी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पाऊस झाला, मात्र मतदानाच्या पूर्वसंध्येला एक दिवस अगोदर ग्रामीण भागात मोठ्या राजकीय पक्षाने मात्र पैशाचा पाऊस पाडलाय हे आता नाकारता येणार नाही. राजकीय पक्षाने येळकोट करत पैशाचे मात्र उधळण केली. प्रस्थापित राजकीय पक्षाने तर ग्रामीण भागात अडीच लाख गारपिटीचा आर्थिक पाऊस पाडत इतर राजकीय पक्षांचे मात्र कार्यकर्ते बघूनच शांत झाले. मात्र लक्ष्मी दर्शन घेतल्यानंतरही या देशात महागाईपासून त्रस्त झालेली जनता प्रस्थापित राजकीय पक्षांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तर अनेक ठिकाणी पैसे वाटण्याचे व्हिडिओज प्रसारित होत आहेत. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये काय सत्यता आहे हे तपासल्यानंतरच समजणार आहे. मात्र ग्रामीण भागात प्रस्थापित राजकीय पक्षाने पाचशे पार करत अडीच लाखाचा लक्ष्मी प्रसाद सर्वत्र वाटण्यात आला. यावेळी मात्र नेहमीचे गावातील कार्यकर्ते वगळून इतर कार्यकर्त्यांना लक्ष्मी वाटप करण्याची संधी दिली होती. तर अनेक ठिकाणी मतदारांवर खैरात न करता कार्यकर्त्यांनी जमावपुंजी करत दारू मटणावर ताव मारला असल्याचे समजते. आदर्श आचारसंहितेने कितीही आचारसंहिता कडक निर्बंध आणले तरी मात्र प्रस्थापित राजकीय पक्ष आपला दबाव तंत्राखाली सर्वच यंत्रणांचा पुरेपूर वापर करत फायदा उठवत असतात. तर मतदान करताना राजे राजकीय पक्षांचे चिन्ह, त्याची साईज ईव्हीएमवर सुद्धा तफावत दिसून आल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत होते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये प्रस्थापित राजकीय व्यवस्था लक्ष्मी वाटण्याच्या भरोस्यावर मतदानाची गणिते जुळवत असताना मात्र मतदारांनी मतपेटीत नेमके कोणते बटन दाबले हे महत्वाचे आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये थेट भाजपचे कमळ फुलावर बटन दाबायचे म्हणून व्हिडिओ व्हायरल होते. मात्र नक्की सत्य का आहे हे निवडणूक आयोगाने तपासूनच कारवाई करायला पाहिजे. मात्र दोन दिवसांपूर्वी दारू मटणावर ताव मारणारे भाजपचे काही कार्यकर्त्यांवर अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे कारवाई झालेली नाहीये.
तिथे नको ती नाही, ती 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 आता नाही ना.
संगी आहे ना, पण आत्ता आहे का मरेल आहे?
आहेच आहे, आहेच आहे. आहेच तर भेटेल.
आहेच आहे, पण ते मी सांगतो आईच आहे ना, ते उद्या सकाळी आईसला सांगा, नाही तर तू पैसे देशील का नाही देशील
मग एक
हा, तिला पाठव.
त्याची गॅरंटी नाही.
नाही, तिलाच पाठव.
तिलाच पाठव, तुझी पैसे
पण माझं
तुझे
घेऊन जा.
त्याचे पैसे तर म्हणतात.
हा,
तुझं घेऊन जा, तर तिला तिलाच पाठव.
संगीचा एक संगीचा एक संगीचा
संगी नाहीच आहे.
आहे ना शेतावर
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
नाही, ती तिला घालव.
इथं.
संगी इथं आणि संगीचं पैसे घेऊन जा.
रमेश.
बस ना, जे जे
ही स्लिप घे.
आहे ना ना तिथे.
हो आहे, त्याला सांगा.
कश हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी तीन नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
आमच्या उमेशला, उमेश हा उद्याला उद्याला तर उद्याला उद्या उद्याला हा तुझं नाव मी ऐकलेलं उमेश.
म्हणजे हे असेल इलेक्शनमध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे त्यांच्याकडून घ्या उद्या. किंवा इलेक्शन द्यायला याल इथं आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा. कोण यांच्याकडे हे बघ. काका, कमळ फुल हो, तीन नंबरची निशाणी. हा हा दोन पहिले.